आमच्या घराच्या साईडला ही अशी छोटी छोटी पिल्लं आहेत. ही एक पिल्लू, ही पांढरं पिल्लू, तिथं दोन पिल्ली, ही एक पिल्लू आणि हा आहे त्यांचा पप्पा. ह्या पिल्ल्यांचा पप्पा आहे. मम्मी कुठे गेल्या काय माहीत. पप्पा आलेत भेटायला आणि मी आणलं त्यांच्यासाठी चपाती. तर साहेब लागले आहेत. नारळाचं झाड सुकायला लागलं आता लावायला. आ?
हा.
आ?
अगं, काय झालं?
काय झालं?
ती कामाला आल्यामुळं
तिकडं आपल्या इथली स्वच्छता चालल्या, साफसफाई चालल्या सगळी शेड जवळची, कारण आपल्या ह्या पाईप आहेत का नाही मागच्या, त्या ठेवायच्या आहेत दुसरीकडे नेऊन. त्या कसल्या पाईप आहेत हो? इरिगेशनच्या ना?
शासनाच्या आहे त्या.
शासनाच्या.
कसल्या ते काय माहित. पण लागल्या अडचण व्हायला.
अडचण व्हायला, कारण तिथं असं काय निघतंय हो?
तिथं निघत नाही, निघण्याची शक्यता आहे ग.
हा, त्यामुळे भीती वाटते.
फुस फुस फुस.
फुस फुस फुस. तर तिथं फुफ्फुसात अटॅक येईल असं काय तर निघल ह्याची भीती आहे, म्हणून तिथलं सगळी स्वच्छता करून घ्यायची आहे शेडच्या आजूबाजूची. हिंडायला फिरायला पण भीती वाटते जरा अडचण बघून, म्हणून असा निर्णय घेण्यात आलाय की आज सगळी स्वच्छता करून टाकायची आहे. म्हणून सकाळपासून इथे चौघे जण आहेत, ते सगळा पाला वगैरे इथली स्वच्छता केली, भात्यान लावलंय, ते तुम्हाला नंतर दाखवतोच. पण तोवर ह्यांना बोलून बोलून कुठे गेले, ही झाड लावायला लागलेत आज. फायनली या झाडाचं नशीब उजाडलं. कशाला ते पाणी झाडाला वच्चीला ना?
बाद पाणी आहे ते. आज म्हणलं नारळ झाड लावायचीच, सोट्टी द्यायची नाही.
आणि बघू शकता ओ, इकडे बघा ओ.
हा? काय?
तर ह्या चेहऱ्यावरची दाढी मिशी आहे, पण दाढी गेली. <laughs> तर आज जरा आजारात उठल्यासारखं दिसतंय हो.
व्हय?
सारखं फोन येते, दादा तब्येत कशी आहे, दादा तब्येत कशी आहे.
होय, सारखं दररोज आहे तीच फोन.
मगाशी पण आला होता. मग शेवटी ह्यांनी उठलत आणि गेलत, म्हणलं दाढी करून येतो, त्याशिवाय आपल्या फॅमिलीला वाटणार नाही की मी बरा झालोय.
होय ना?
दाढीमुळे आजार दिसते का?
अहो म्हणत नाही ती काय दाढी वाढल्या 6 महिन्याच्या दुकानकऱ्यासारखी, कळलं?
हा हा.
म्हणून दुकानकरी म्हणतात. अहो दुकानकरी 6 महिन्याला दाढी करतो. बघू शकता तुळशीचं झाड केवढं मोठं आलंय. ऑक्सिजन. आणि इथं एक आहे. आणि बरीचशीच इथली झाडं नेलेत कुणी कुणी, येतात भरपूर. इथलं एक वाळलं त्याच्या अलीकडच्या साईडचं. बघूया आणि कुठं आहे का इथं. म्हणजे ह्या एवढ्या इलाक्यात सारखी तुळशीची झाडं वाढतच असतात, काही प्रश्न नाही. आणि आले शेट आले. चीकू चीकू. काल आम्ही शिरायला निघालेलो दर्शीलच्या बड्डेला. काय ह्यानं दमवलं असल, शेवटी ह्यांनी देवळापासनं बारक्या बाळासारखं ह्याला उचलून आणलं. होय हो.
होय.
आणि आता लय दमलं त्यांनी. आणि सगळी म्हणजे देवळाजवळ जी बसले होते ते सगळे आनंद घेत होते की चिकू आम्हाला कसा दमवतोय. आणि सगळ्यासनी कौतुक वाटतंय ना हो तिथं बघणाऱ्यासनी.
तर का बारक्या बाळा चिक्या.
चिक्या गाडीत बस.
माणसागत सेम.
हो. आणि आता ह्यांनी हा खुरप्यानं डबरा काढायला वेळ लागणार, तोवर तुम्ही दर्शीलचा बड्डे बघून घ्या. होय हो?
होय.
कारण म्हणजे नंदुबाईंच्या लहान मुलाचा बड्डे होता आणि तिथं म्हणजे टीव्हीवरती ही लावलेलं आहे ना हॅपी बर्थडे म्युझिक, मग कॉपीराईट येऊ शकतं म्हणून तुमच्याबरोबर फास्ट फॉरवर्ड भरभर बड्डे सेलिब्रेशन शेअर करत आहोत. तर नक्कीच बघा. आणि मग चला बड्डे सेलिब्रेशन बघून घ्या, मग आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर आता आम्ही आलेलो आहे नंदुबाईंच्या घरी दर्शीलच्या बड्डेला. आणि इथं काय चाललंय बघा, व्हिडिओ बघायचा चाललंय. आणि आजच नवीन टीव्ही घेतलाय. ताई किती इंच आहे हो? 55 इंची टीव्ही घेतलाय. आज आहे दर्शीलचा बड्डे, म्हणजेच नंदुबाईंच्या लहान मुलाचा बड्डे. आणि तुमच्या बरोबर बड्डे पण म्हणजे सेलिब्रेट करताना शेअर करतो.
तर ही जी सगळी आलेली आहेत तर ती ती इथं सगळी कॉलनी आहे अशी ताईंच्या इथं, तर इथलीच आहेत सगळीजण. हो ना ग समू? आणि श्रीषा मागे लागले की आत्तीनं तुळस कशी रंगवल्या ती दाखव. तर ही ती ब्लॅक दगडामधली जी तुळस असती तर ती आहे आणि त्याला असा गोल्डन कलर दिलाय.
छान दिसतंय ना?
हो.
आणि इथं बघ लाइटिंग कसं दिसतंय.
ही त्यांच्या पूर्ण घरालाच आहे का?
आणि वर पण आहे.
आणि कुठं आहे? आणि आता फायनली झाड लागत आहे जाग्यावरती. लागलं बाबा एकदाच नारळीचं झाड. बघूया आता कसं येतंय काय. बाजी बाजीला नेलाय दुसरीकडं. कुठं आलाय?
आलोय निशानला बघायला.
होय, बघितला का? बाजी आत आहे. हो. आणि ही दुसऱ्यांदा आल्या. ज्या चिकू लहान होता त्यावेळेस आलेली आणि मध्येच गेली होती तिकडं. मला वाटलं की आता येणार नाही आणि आता आणि आली आणि अचानकच बरोबर तिनं वस्ती ओळखली आणि आपल्याला भेटायला आलेले आहेत आपले फॅमिली मेंबर. काय म्हणतोयस पिंट्या? कोण नाही व्याज? तर हे दादा भेटा आलेलंच, पण आता इथं रायबा बाजी नाही, तरी पण भाऊजी आणायशी भेटलं म्हणून आता हे भाऊजी म्हणजे आपल्या घरासमोरचेच आहेत जवळचे, तर ते घेऊन निघालेत रायबा बाजी जवळ ह्या दादांना. चला. आणि मी नुसतीच आलेली आणि ह्यांना भेटायला. ह्यांनी म्हणले तू तर भेटून ये, पण त्यांचा जीव आहे जास्त रायबावर आणि रायबाचं टी शर्ट त्यांना छापायचंय. आणि आता बघूया कधी वेळ मिळते काय. मुंबईच आहे, तेवढं लांब नेऊन जर भेट झाली नाही तर ते वाईटच वाटतं. आणि ही स्वीटी बघा, स्वीटी ये इकडं, ए स्वीटी. आणि ही स्वीटी फिरण्याचा आनंद घेत्या आणि तिला खरंच असं जरासं चालणं पाहिजे, म्हणजे तिचा पाय सळा होईल. होय की नाही ग? त्याशिवाय फ्रेश होणार नाही. शिकवायला असतं तर ह्यांनी काय केलं असतं, नुसतं एकमेकाच्या अंगावर उड्या. सायकल शिकत्या हो ही, मागणं आल्या नौका तोवर. कुणीकडं?
चला, आणि आज मोठ्या लक्षाचं निधन झालंय. ए स्वीटू, जाऊया का? पिंट्या आणि भद्रा. चला ए चला बाळांनो, जाऊया घरी. गेलेत आता, चला जाऊया. ते मुंबई चालेल दादा गेलेत आणि आपल्याला काम करायचंय संध्याकाळी. हो पाला जाळायचंय के. हा ग बस चल. काय ठेवायचं नसते बाळा, चल अजून शिकायचं. अगं प्रॉपर शिक र बाळा. ओकती दुर्गा घेऊन आली तुझ्यासाठी. दुर्गा तुझी लई काळजी घेते ग. चला, मग अशी जशी आलीस ना हळूहळू एका बाजूनं तसंच जायचं, कारण कुणास तर लग्न आहे आणि गाड्या भरपूर जायला लागलेत काय. चला. आणि कारण आमच्या इथं जवळच कार्यालय इथं शुभारंभ म्हणून, शुभारंभ नाही काय जीवनसाथी, त्यामुळे इकडंच गाड्या जातात भरपूर.
कासेगावात ना?
हा, येवलेवाडी, येवलेवाडी फट्यावर जीवनसाथी कासेगावमध्ये शुभारंभ आहे. चला स्वीटू चला. ओ ग माझी पिल्लू, चल चल जाऊया चल.
मम्मा माझी वैरण
<laughs> पण तिथं घालणार कोणाला?
तुला.
असत लई छान येते असं ग तुला.
तुला घाला शिक्या.
चल ए बाळा.
शिक्याला घाला, शिक्याला. शिक्या खेळत बसेल त्याला.
होय अगं. चिक्या रुसला असेल केवढा आपल्यावर. चिक्या किती रुसला असेल आपल्यावर. श्रीषा एका बाजून हिच्याबर आलोय खरं, नुसतं तोंड वाजवून वाजवून खायला आलोय. भीती वाटते श्रीषा. चला एका साईडनं. शेट रुसलं. चिकू तर कॅमेरा चालू नव्हता, आता तोंड बघायला पाहिजे होतं तुम्ही, असं बरी बागत केलं होतं. काय गेलीस तू? गावंदरी गलती ती कावतुय चिक्या, मला नेलं नाहीस, फसवून गेलासा मला. होय नाही चिक्या?
तर इथं प्रेम होतो चाललंय आणि हे घाण पाय मातीचं, मातीत जाऊन नाचून आलाय. अं? आणि आता बाय कसं तोंड लपवलंय आणि ह्यासनी कसं धरून बसलाय.
तिला काय वाटलं माहिती आहे का? तो आता खाली का बेडवरनं खाली.
हा. खाली जा म्हणत्या म्हणू नका.
नाही बाळा, तुला कोण खाली घालवत. झोप आपला शांत झोप. हं, झोप हो का झोपला होय का?
गो किती गो गोली बाय, किती गोली बाई पोलको.
झोप बाळा, झोप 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 झोप.
<laughs> खाली जा. मी झोपलं.
लय त्याला कळतं बरं का, लय हुशार आहे तो.
सगळं सगळं बळण करते वाणपणा. ही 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 नातकी नातकी आहे.
हे करत होता, लाडा झालेला.
हा.
तू उठल्यावर त्याला वाटलं की तू आता
ही आता बाहेर काढते. हा.
<laughs> नाही तुला कोण बाबा बाबळा चिक्क्या, तुला नाही कोण बाहेर काढत बाळा.
बाबळा. किती नाटके. आता तुम्हाला चावत होता, वरबडत होता आणि झोपला लगेच.
झोपला. अरे एवढी नाटक.
अहो पाऊण तास झालं झोपलाय तो.
हो.
पाऊन 1.75 तास.
डोळ बघ. झोप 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 रो.
अर्ध डोळं, अर्ध डोळं उघडे ठेवतय.
नाही तुला कोण खाली काढत, झोप बाबा. फक्त मी उठलो आणि दरवाजाजवळ गेलो, पळत येणार.
उठा बघ.
बघायचं आहे का?
नको, झोपू दे ना, झोपू दे तिकडं.
नको हा, नाही मुख्या जनावर नाही.
झोपेचा श्राप नको घ्यायला. झोपल्याला नाटकं करते पण करू दे.
आता बघ की नाटके बोड्याचा आता बघ.
मागं आला नाही म्हणून.
हा नाही चिक्या, माझ्याजवळ झोपायचं का नाही तुला? विरपिल्या वय वर पिल्या वय.
ऐका लगेच लाडात.
वय रो वय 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 चिक्या चिक्या, वाहनापासून सावध राहा, तुला सांगतोय बरं का.
का हो?
अहो, काय त्याला वाहन आलेलं कळत नाही.
मला त्याचीच भीती वाटते हायवेसनं रस्ता क्रॉस करताना, म्हणून तुम्हाला म्हणते तुमचं तुम्हीच घ्या त्याला.
हा बघ.
किती ग.
ओग ओग.
तुम्ही का भेता हो त्याला?
हे बघ की.
चावल म्हणून. हेच चालू होतं मगाचपासनं, पण मी जा म्हणा म्हणल्यावर शांत पडलाय.
अरे कुठली पद्धत झोपायची?
आपल्या का तो आता मी वर तोंड करून झोपले.
हा हा हा, असा विषय आहे बी.
हा आता डोळे झाकले, झोपू दे.
दात बघ की तुझं.
झोपू देव शांतवाणी. बसा नाही तोंडावर हे करेन.
काय असतंय ना मुख्य जनावरांचं जीवाचं नुसतं प्रेम द्या.
सगळ्यात प्रामाणिक आणि सगळ्या जगात प्रामाणिक म्हणलीस तर
होय.
ह्यो प्राणी.
कुत्रा.
श्वान.
श्वान.
जीव देणार मालकासाठी, मागं नाही हटणार.
पण कोंबड्याला चावायला नाही मालकासाठी. <laughs> कोंबडा चावतोय तर.
त्याला कळालं नाही ग मला कोंबड्या माझ्या अंगावर आला, नाही तर 100% कोंबड्याला धरलं असते. हा ना चिक्या, नाही चिक्या.
तर हे आपल्या स्वीटीला चिकूचं बघून बघून यावंसं वाटलं शेडवरती. काल पण आलेली आणि आज पण आली. आ चिक्या माझा वर गेलाय पत्र्या नसलो.
तुझा चिक्या वर आहे.
आणि ह्यो माझा रायबा नाही चिकूवर स्वीटी. आ अरे अरे ओका ओका ओका. भद्राला हत्ती ग्रास खाऊन लय मज्जा आल्या.
बादरा मग ते मला फेरा काढा, फेरा काढा लवकर. आता रायबाला बाजाराला घेऊन जायचं फेऱ्याला.
गुरुवारी.
होय.
त्याला व्यायाम नाही काय नाही.
कोणाला?
ह्याला.
त्याला व्यायाम नाही, फेरू नुसता. हा नाही बाजारा, अय बाजार रे ऐ.
हो लागल त्याला तिथं, तिथली अडचण काढायची ती पाला. आज आहे आमच्या भाऊजींचा हॅपी बर्थडे.
बड्डे कसा आहे?
आणि हो पिंटू लई शान आहे, लई म्हणजे लई शान आहे.
गरीब वाटतंय तर मला नाही वाटत गरीब जी म्हणतो का नाही आपण.
ओय गे. ती लई पुन्हा शेपारतात. काय एकदमच काय झालं सगळी ही इकडं.
म्या काढणार त्यो.
मग नको नको का कुसकुळतोय त्याला, त्याच्यात शिंग जात ते उचलायचंय हो. हे जरा, हे जरा बघा की मला काय करतोय त्या रागात.
रागात ना ग, मस्ती करतोय, करू दे की त्याला.
अहो म्हणतायस की मी कुपट
नाही उपटत म्याक, म्याक लय खाली मारले.
रायबा रायबा ए रायबा तनुल्या पप्पी ए रायबा रायबाला इथं त्या पाल्याचा ढीग आणून देऊ का उधळायला?
कशाला उकरायला?
हा
दे बर.
रायबा ही धर.
पायानं का उकरायचा ग?
तो तसलं काय करत नसतो, डायरेक्ट शिंगानं.
पायानं उकरायला बघायचा मला. अडकलं पायात दाव.
उकर.
बघ रायबा, तुझी आई काय करायला लागले तुझ्यासाठी उकरायला.
अगं अगं, हे सगळी चांदकी झाली.
खायला ना होय.
बाजी कसा उकर.
होय, बाजी शेट आता आहे. होय जाऊ.
लई शान आहे तुझं. ही चिकडं कुठं गायब झालंय काय?
चिक्या वर आहे, वर पत्र्यावर.
हो का, कसं चालतंय. सगळ्यासनी स्वीटी लय आवडते. शोनुकली.
अगं ते तो उकराय टाकलं, ते बघ काय करायला लागला.
<laughs> चिकू.
इधर मला आवरू दे बाळा.
ए चिकू.
अयो चिक्या आला बघ.
नाही नाही.
अयो चिक्या आहे का?
ते चिक्या नाही, चिक्याचा दुश्मन आहे. नाही हो, तो बहुतेक आईंच्या पर आणि दिदींच्या पर गेलाय.
गेला गेला गेला.
गेलाय.
येतोय आणि
येणार कोणतरी घालून.
ऐ ऐ ऐ.
विषय काय?
हाय हाय, फेर आहे, फेर आहे तुला. थांब थांब, लवकरच.
ओ, इथलं काय तर गेलंय हो.
रोटर लगेच कळते का ना?
लगेच कळत. आता सगळं मस्तपैकी तिकडे लावायचं नंदीसने असं.
पिंट्या बघ की कसला दिसते पिंट्या, भारी दिसते ना पिंट्या.
पिंट्याचं लाड करून दाखवतो फॅमिलीला. पिंट्या, हा पिंट्या खूप शाना मुलगा आहे, दमवत ना आणि आलं की म्हणतो य मला भूक लागली आहे.
आणि चिक्याचा दुश्मन, चिक्याला अजिबात जवळ येऊन देत नाही.
ह्यो पण नाही देत.
तुझं काय रे बाजरा?
भद्राचं अंग धरा ना हो, एवढं खाद्य पाणी सगळं चालू.
काय? आणि कसलं धरायचं अंग?
आपल्या राई बघत.
राय बघत नाही, कारण की याला काय झालं, याचं आईचं दूध एकदम बंद झालं की. रायबाचं दूध आपण बंद केलं वैतागून.
आई तरी आता म्हणजे हो का पाला दिलाय तरी
हे ज बघून का नाही ह्यो ह्यो करतोय बघा.
म्हणजे ही ईर्ष्या असते काय हो त्यांना?
हा.
मग आपला रायबा मैदानात गेलं पण म्हणजे पळल बरा हा? चला.
काय काय म्हणते, तुझा रायबा पाळणारच नाही, त्याला काय करायचं?
न न पळू दे, आमचा आमचा बघून घेऊ की.
हा हा हा.
असं बघितलं तरी आम्हाला समाधान आहे.
आणि सगळ्यांना माहिती आहे मला काय आवडतं.
मस्ती.
हे जाऊ नको की ग. होय, उसावर नॅट लावली. बाजाराचा विषय काय माहिती आहे का? बाजाराचं स्ट्रक्चर चांगलं आहे.
हाय का?
शरीर आणि हे जपून
जास्त असं फेफस्या म्हणतात का नाही, म्हणजे फुगीर नाही.
हा. ह्या दोघांचं स्ट्रक्चर एक नंबर आहे.
म्हणजे घडवायची काही गरज नाही.
हो, तसं ह्याचं नाही अजिबात.
ब्रह्मा पण आपला तसाच आहे, असू दे.
तसं ह्याचं स्ट्रक्चर अजिबात चांगलं नाही.
असू दे नसू दे, सगळी नावं असते तीच त्याच्या स्ट्रक्चरला.
नात करते काय बाबा, तो बॉल तेवढा आली म्हणून टाप काढ, बॉल करणार काम ते. अवघे हा बॉलच स्टीलचा आहे.
चला म्हणतोय, जाऊया का जरा फिरून येऊया का?
<laughs> आता म्हणेल बाबा पिकअप तेवढी लावू नको वळवून.
<laughs> चला, बिचारा आणि डबल जरा कणकणीत आली ते आता गेल्या गेल्या.
दाखवली आपला बाजी स्थिती दाखवायला राहिला.
गोळ्या खावा हो.
हा?
गोळ्या. चल स्वीट, चल.
आता स्वीट येणार आहे उद्यापासून पहाटे पहाटे.
होय.
तरी ते आहे आपलं दुसरं नाव, दुसरं पिल्लू बाजीराव.
ए बाज्या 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 ए बाज्या.
काय होतंय?
नको नको नको. बाज्या वा बाज्या.
रायबाचा मॅट टाका मॅट.
बघ तुला चिक्याचा पट्टा.
हायवे. ब्रह्मा ह्यांनी त्या दिवशी भद्रा भद्रा म्हणत बसले. ब्रह्मा आणि बानू, बानू आणि ब्रह्मा. सिटी य य ग बिचारे. आला आला याला आलं की बाळाला माझ्या. आता तिकडं बंद आहे बी.
अहो, तिकडं उघड आणि ते गायांचं जर शान बिन असली तर काढते उघड.
हा. हो, काढते. लॉक घ्यायच बाळा.
ए बाज्या आणि तू काय ते हो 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 जर
तुम्हाला डापरती. ओ नको की.
काय नाही करत आपलं आणि बाज्या ये हो हॅलो बा बा.
चला.
चला पाहायला माणसं म्हणत असली बैल पळत नाही काय नाही तरी एवढा लाड करते तुला.
मग आम्ही
आणि पळाल्यावर काय करतील? पळाल्यावर पण ह्योच लाड असणार, जास्त नसणार.
पळाल्यावर हा या या, बरं झालं दार उघडला. असू दे की, उघडायचंच होतं.
कोण आहे ग?
तुमचा जुना मित्र विठ्ठू आलाय. विठ्ठू आज लई दिवसानं दिसलास.
सकाळी आल्यावर कोणी नव्हतं, मग गेलो मग.
आता पहाटे 5ला येतात बाळा, 7 पर्यंत असते. काय चाललंय?
काय नाही, तुझं म्हणलं आता कुठं कोण दिसना म्हणून आलेलं इकडं.
हायस ऑफ तिकडे आहेत. हायस का बरा?
बारा कुठला?
आजारी आहेस व्हय?
होय, लागलाय पाय दुखत.
काय झालंय? अरे अजून केवढा आहेस?
काय?
केवढा आहेस पाय दुखायला? अरे ती स्वीट आहे गावातली. ते चला, बानू आणि आपला ब्रह्मा बघायचे राहिलेत. लक्ष्मी माता आलेली आहे इकडं, परी परी.
ए परी, ओंग गो गो परी, थांब परी सर. ए बानू, बानूची आई दिल मला एका शिंगात तिकडे फेकल उचलून. बानू, बारकी चिंडुकली बानू. आणि शेव आहे ना ब्रह्मा, ब्रह्माचे शिंगे यायला लागले छोटी छोटीवर. ए ब्रह्मा, तिला मला उचलून घ्यायचे ह्या बानूला. लई क्यूट आहे, तिला घ्यायचंय बाहेर. आता बघूया ह्यांनी कधी घेतात बाहेर. बानू <laughs> लागली उड्या माराय टुनुक टुनुक. तिला आता पाणी तापवतो इथं घेतली. आंघोळ घालताना आंघोळ घालायची आणि बाजीची आणि तिची भेट घडवायची बर का बानू. करशी आता. चला तर आता शेण काढते, थोडंसंच आहे, काढून घेते. आणि बघा सगळी उड्या मारायला लागलेत टुनुक टुनुक. होय हो.
काय बघितलं?
बाजा आणि बाजाची नव पहिल्यांदा असं झालंय की मम्मी पप्पा एका दावणीत आहेत.
उड्या मारायला लागला भाज्या. होय, बालू उड्या मारते आता बघा पाहिजे.
पोर राहिलं की तिथं.
आ?
तुझं राहिलं तुझं कोणाचं बाज्याचं, बाज्याची पोरगी राहिली की.
बाजाची पुरगीच आहे ते.
मग
स्वीट, ए स्वीटी की स्वीटी भीती आहे हिला. स्वीटी य य य य य ए स्वीटी य स्वीटी.
कोण आहे गं?
ही लाली मारत्या नव का स्वीटीला?
स्वीटी कुठे आहे?
हो, स्वीटी म्हणणार जाते. बस की ग एका जाग्यावर. हो, स्वीटीला का नाही चिकून सगळ्या रानाला येडा मारून आणला. हिकंड गेली ती दोघं आणि त्या तिकंड बाहेर आलेत.
मला इथं कॉक कुठं आहे?
नाही, मोटर बंद आहे रे. तुझी सायकल कोणाची?
हे हाय पोराची आणली.
हे आहे की सायकल? ती घे विकत.
कशा?
आणि त्याला काय जाऊ देवी?
त्याला नवीन घे मला.
नवीन घेऊ कुठं? तो काय इथला येतो.
काय झालं?
काय ते?
सायकल पाहिजे का त्याला?
हा हा.
नवीन.
कोंबडाला
ती कोंबडा तिथंच असतो रात्रभर सीसीटीव्हीच्या कक्षेत.
अरे बा, पिऊ नकोस.
पोटात पिल्ले आहेत काय?
नाही, ती तशीच आहे तब्येतीनं. यांच्या मागण्या निघाल. स्वीटी, मी इथं आहे, जा रे घेऊन तिला. ये स्वीटी, ये. चल ये इकडं. आपली स्वीटी किती गरीब आहे बघू शकता. त्याला येऊन दिना झाल्या इकडं. स्वीटी आपली भेट नाही कुणाला अजिबात. काय ग स्वीटी, कॅमेरा बंद केला? फुलपाखरू. आणि ह्या डॉनला भिवून राहायला लागते. ह्या डॉनला लय आगाव आहे बाई.